आपण सिल्लोड तालुक्यातील खेडी लिहा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काल एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष या शाळेची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. आपण सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेडी लिहा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांची कशा प्रकारे या ठिकाणी शालेय विद्यार्थी त्यांचा जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत आहेत, याची वास्तुस्थिती आपण या ठिकाणी आज या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत. या ठिकाणी शाळेला तडे गेलेले असून या ठिकाणी मोठामोठाले शाळेला गड्डे पडलेले आहे, नीट पत्र नाही, या ठिकाणी पिण्याची व्यवस्था नाही, मुलांना एका प्रकारे जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी मुलं येत आहेत. अनेक वेळा जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब, शिक्षणमंत्री दादाजी भुसे साहेब आणि प्रत्येक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना पत्रव्यवहार करूनसुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांनी या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही. आपल्यासोबत या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांनी आतापर्यंत कोणाकोणाला पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून काय त्या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. आपण कोणाकोणाला पत्रव्यवहार केलेला आहे?
मी शालेय समिती अध्यक्ष शंकर डापके. हे बघा, मी शाळेसाठी डॉक्टर कल्याण काळे साहेब यांनासुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, म्हणजे लेटर दिलेले आहे बघा. दुसरी शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांनासुद्धा मी शाळेचा प्रस्ताव दिलेला आहे, त्यांनीसुद्धा आम्हाला इंडेसमेंट दिलेली आहे. दुसरी गोष्ट, परत मी पत्रव्यवहार केलेला आहे मोदी साहेबांना, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार, आपल्या माननीय आपले अब्दुल सत्तार साहेब यांनासुद्धा मी प्रस्ताव दिलेला आहे. अशा भरपूर फायली माझ्याकडे, प्रस्ताव दाखवायला माझ्याजवळ भरपूर फायली, म्हणजे फायली माझ्या हातात पण मात नाही आणि माझ्या बॅगेतसुद्धा मात नाही. इथल्या दप्तर त्यांना मी जमा करून दिलेलं आहे गावाचं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ह्या प्रशासनानं आमची दखल नाही घेतली तर मी माझं गाव आणि माझी जिल्हा परिषद शाळा ही कलेक्टर ऑफिस व CO या ठिकाणी मी नेऊन बसवणार आहे. ही शेवटची स्टेप आहे माझी. त्याच्यानंतर मी कोणताही प्रशासनाचं काही ऐकणार नाही. जोपर्यंत मला बिल्डिंग भेटणार नाही तोपर्यंत माझं गाव हलणार नाही और माझी शाळासुद्धा हलणार नाही तिथून. ही सर्व प्रशासनाला मी वारंवार कागद देऊन मी थकलो आहे. मी कारण रोजाना जाऊन काम करतो आणि मी रोज सोडून हे काम करणार नाही. आता माझा लिमिट संपलेली आहे. इथले जे मुलं आहे आणि माझं गाव पूर्ण कलेक्टर ऑफिस व CO ठिकाणी मी तिथून त्यांना मी स्वतः भाडं भरून तिथं नेईल आणि त्यांना तिथंच बसवील. जोपर्यंत मला बिल्डिंगचा प्रस्ताव भेटत नाही तोपर्यंत मी मुलं हलवणार नाही आणि गावसुद्धा हलवणार नाही.
मी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती करतो की या ठिकाणी या शाळेमध्ये शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे लेकरं या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात. आपले नातू, आपले मुलं हे मोठ्या मोठ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतात, परंतु या गरिबाच्या लेकराकडे आपण या ठिकाणी कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. या मतदारसंघाचे आमदार अब्दुलजी सत्तार साहेब त्यांना पण या व्हिडिओच्या माध्यमातून माझी कळकळीची विनंती आहे की आपण कुठेतरी या शाळेकडे सुद्धा या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. या जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी कळकळीची विनंती आहे की आपण या ठिकाणी या शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. शाळेमध्ये गोरगरिबाचे, कष्टकऱ्याचे, शेतकऱ्यांचे मुलं या ठिकाणी आपला जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आपण या ठिकाणी लक्ष द्यावं आणि कळकळीची विनंती आहे आपल्याला की आपण या शाळेची कुठंतरी या ठिकाणी इमारत आपण उपलब्ध करून द्यावी. प्रतापजी सरनाईक यांनी यांच्या मुलाला कितीतरी कोटीची एक गाडी घेऊन दिली. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्र्यांनाही या ठिकाणी संदेश आहे की या ठिकाणी आपण तुमच्या लेकाला, तुमच्या नातवाला तुम्ही या ठिकाणी कोटीची, 10 कोटीची, 2-2 कोटीची, 3-3 कोटीची गाडी खरेदी करून देऊ शकता, परंतु गोरगरिबांच्या लेकरांना आपण या ठिकाणी एक इमारत या ठिकाणी आपण उपलब्ध करून देऊ शकत नसाल तर या ठिकाणी आपण कुठेतरी गोरगरिबाच्या लेकराची या ठिकाणी थट्टा उडवत आहे.
च्या वर्गखोल्यांना खूप भेगा पडलेल्या आहे व खूप पत्रे गळतात, पाणी वर्गात सांडते व मुलांना बसायला जागा राहत नाही. सरकारला एक माझी विनंती आहे की आमच्याकडे लक्ष द्यावं.
माझे नाव कुमुदनी रामेश्वर जाधव. आमच्या वर्गांना खूप विळे पडलेले आहे, पत्र्यांना छिद्रे पडलेले आहे. पावसाळ्यामध्ये आम्हाला खूप त्रास होतो पाण्याचा. सरकारला अशी मी विनंती करते की आमची शाळा लवकरात नवीन बांधायची.